अजून काही सूचना आहे का आपल्या अलाउन्सर मंडळी? हे बघा, यात्रा कमिटीने तुम्हाला सांगितलंय, तुमचा गाडा पुकारताना किती मोठा गाडा मालक असू द्या, काही असू द्या, त्याचा बैल उडवतो त्यांनी चार माणसं जास्त राहणार. काय होतं, ज्याचा उडत नाही त्याला तोही म्हणतो माझा बैल उडवतोय. त्याच्यामुळे सगळ्यांना सारखा नियम लावा. पकडा. एवढं बोलून आपल्या सर्वांना या ठिकाणी मी या यात्रेच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद अजित भाऊ आणि शिवाजीराजे निघोट. आपल्याला विनंती करतो की टोकनावरती जर त्यांनी लिहून दिले तर ते कंपल्सरी वाचायला लावतात. आणि परत मग अलाउन्सरने काय केलं की 5-5 6-6 पदं पुकारली, खालून लिहून आल्याच्या नंतर त्याच्यावरती तुम्ही काहीतरी बंधन घाला का बाबा काय लिहून द्यायचं काय नाही लिहून द्यायचं आणि काय त्या अलाउन्सरने वाचायचं नाही, हे याच्यावरती बंधन घाला. कारण अलाउन्सर काय करतो, 5-5 6-6 पदं पुकारतो आणि मग बैल पुढे जातात.
फक्त साहेबराव एक मिनिट, फक्त दोन नावं पुकारायचे आणि दोनच पदं पुकारा.
हा
तुम्ही नियम घालून घ्या स्वतःला, गाड्या मालकांनी काय लिहून द्या.
पद
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे जरा अडचणीत येण्यासारखे आहे शिवाजीराजे.
या ठिकाणी भैरवनाथ संस्थेचे संचालक आणि
संजू नियम नियम काय?
भैरवनाथ संस्थेचे मॅनेजर प्रशांतदादा इंगे पाटील पुणे नगर जिल्ह्यातून आलेल्या तमाम बैलगाडा मालकांच्या वतीनं या आपणास वाढदिवसाच्या लाख लाख नाही कोटी कोटी शुभेच्छा.
शर्वेंद्राजे स्वप्नील गवारी आणि
किरण भाऊ, सूचना कालच्या नियम अटी कालच्याच राहतील, वेळ घालवीत नाही, कालच्याच नियम आणि अटी राहतील.
साधू मामा मारुती काळोखे.
हा
ए श्रीहरी, यादी कुठे? फायनलची यादी
अरे या निमित्तानं एक नंबरच्या फायद्यासाठी संत तुकाराम महाराजांच्या पदात पुढे चालला श्री क्षेत्र देहूगावच्या नगर सेवकाचा मोहेगावच्या मंजुळा बिटकॉइन कंपनीच्या डायरेक्टरचा बाजीचा आणि जपानचा खेळ झुकतोय.
भारत मराठा कैलासाचे साधू बाबा मराठा कलाकार देहूगाव आणि शर्वी राजा स्वप्नील गवारी मोई मोई.
याच्यानंतर सोनवणे का? सोनवणे, हा ठीक. सोनवणे झाल्यानंतर येलभर राक्षे.
ए माग, ए ए भाऊ थोडा माग सर. ए अगदी दिसत नाही गाड्याचा. ए लाल शर्ट.
थांब रे जरा, बोलू नको.
विनू विनू याला इकडं इकडं सर याला.
व्यवस्थित झोपा. 4 मिनिटाचा टायमिंग आहे फायनलला. आणि काल जे नियम सांगितले त्याचप्रमाणे या ठिकाणी नियम राहणार आहेत, याची गाडी मालकांनी नोंद घ्या.
हे बा वयचे जे मंडळी राहतात ना त्यांना कृपया विनंती आहे, गाड्याचं चाक या ठिकाणी दिसलं पाहिजे गाड्यावाल्याला, नोंद घ्या.
11 सेकंद 85 milli point.
11 second 85 milli point.
कोणाचा आहे?
किसनराव पोपट सोनवणे.
अरे या निमित्तानं केसरी बाबा ग्रुप बैलगाडा संघटनेचा हिंद केसरी दुपनी बाजारात सोनवणे कोळेकर जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
भारतीय मराठा किसानचा पोपटराव सोनवणे ताळगाव जिंकली आणि स्वर्गीय भाऊ कोळेकर करंजवीर. पुढे चालणारी मंडळी थोडं काही चला.
चला जाणारी मंडळी पाय उचला जरा.
जामदारा बोलू नका.
या ठिकाणी जुपनी बहादर कोळेकर मामा,
हे पा
निलेश डगळे आणि तुषार निगोट आपला इनाम घेऊन जायचंय.
अजय शेठ, पुढच्या स्टेजवर गर्दी करू नका, नाही तर सांगा ते जरा व्यवस्थित.
गोरक्षदादा सोनवणे अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
मागं सारा, मागं सारा, मागं सारा गाडा.
12 second 44 milli point.
12 second 44 milli point.
याच्यानंतर अंकुश रामदास येलभर, अशोकदादा राक्षे. कोळेकर मामा वरती या, आपलं पारितोषिक घेऊन जा.
परत आम्हाला वरडू नका आमच्या नावाने यार.
हे पुकाराय दिले ना, गाडीचं नाव पुकाराय दिले.
अजित भाऊ असंही करायचं का आता?
हे जाणीवपूर्वक असं मोकार लिहायचं, कांड पारती थोर गेलं पाहिजे, बैल आला पाहिजे खालून.
एक नंबर भैरव सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य नंबर दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील बैलगाडा संघटनेचा खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीचा यानंतर राज्य सभापती जुगलबंदीचा खेळ.
बारीच्या मालक अंकुश रामदास येलभर आणि अशोक दादा बबनराव राक्षे सभापती.
बाळासाहेब मांजरे उशिरा उपस्थिती. केशव रोडे आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत. अजित शेठ, अजित व्यवस्थित, महेश.
साक्षी.
11 second 84 milli point.
11 second 84 milli point.
अरे या निमित्तानं एक नंबरच्या फायद्यासाठी याच गटात निगुटवाडीच्या माजी परत हिंग्या निघून जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
भारीचा मालक विनोद शेठ रमेश हिंगे पाटील आणि राजू शेठ पांडुरंग निघोट मंचर निघोटवाडी जुगलबंदी. या ठिकाणी भरनाथ चारा सप्लायरचे सर्वे सर्व आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक सचिन शेठ मोढवे अनाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचे बक्षीस स्वागत, हार्दिक अभिनंदन.
गायनी चला थोडं बाळासाहेब मांजरे गायनी चला साहेब.
घाटात कोणी उभं राहू नका.
हा उघडलाय पाऊस या.
आपण पावसात पळावले. सकाळी लवकरच
12 सेकंद 29 मिली पॉईंट.
12 सेकंद 29 milli point.
Hello. अरे या निमित्ताचा खेड तालुक्यातील मानगाव निगोजा गावचा ग्रामपंचायत सदस्य अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील गव्हाणवाडीचे महाराष्ट्र केसरीचा येळवंडे काळ्या जुगलबंदीचा शिवानी रेमांचा खेळ दुखतोय.
भारतीय मलाका समाधान वसंतराव येळवंडे महागाव निगोजे आणि पांडुरंगच्या किसान काळा गव्हाणवाडी जुगलबंदी.
या ठिकाणी विशाल शेठ खिलारी आणि समाधान शेठ येळवंडी ग्रामपंचायत सदस्य निघोजे अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
या ठिकाणी खेड तालुक्यातील कराबवाडीचे युवा नेतृत्व दीपराजभाई खराबी, त्याचप्रमाणे सुहास शेठ भालेकर दोन्ही मंडळी या ठिकाणी सकाळपासून उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
ए चिवा
दीपराज भाई,
चिवा तो दगड जरा पलीकडे उचलून टाक. हा उचलन उचलन तुला.
दीपराज दादा, दीपराज दादा धर ना बाबा, बैल धर ना रे.
दीपराज बरोबर ना?
सरपंच योगेश शेठ सरपंच.
सुनील शेठ
11 सेकंद 74 milli point.
11 second 74 milli point.
घरचा साजगा बोराडे.
हॅलो. अरे या निमित्तानं एक नंबरच्या फायद्यासाठी जवळक्या गावचा सरपंच समाधान खनवाच्या मालकाचा घरचा साथ झुकतोय.
भारत मलाका कैलासवासी मचेंद्राच्या बबनराव बोराडे सरपंच समाधान खडावा जवळगाव घरचा साजतोय.
योगेश शेठ बोराडे सरपंच आपण या ठिकाणी उपस्थित राहायला स्वागत.
नितीनांना संजयभाऊ बोराडे, नितीनांना बोराडे, बापूसाहेब बोराडे, समीर वरकड,
कबीर जामदारा,
किशोर शेठ रोडे सरपंच, दीपराज दादा खराबी, व्यवस्थित झुपा. अभिषेक बोराडे जामदारा. विशाल विशाल शांततेत झोप.
12 second 14 milli point.
12 second 14 milli point.
Hello.
चला माऊली कृपा बैलगाडा संघटना देवाची आळंदी. अरे या निमित्तानं श्री क्षेत्र देवाच्या आळंदी गावच्या नवीन नगर सेवकाचा श्री क्षेत्र मालुंगे इंगळा गावच्या उद्योगपतीचा गोंडरे आणि मालुंकर भारतचा खेळ झुकतोय.
भारतीय मराठा माऊली कृपा बैलगाडा संघटना देवाच्या वती आणि कैलासवासी किसानप्पा खंडोजी म्हाळुंगे श्री शास्त्र म्हाळुंगे इंगळे.
काळू शेठ माळुंकरांनी सुनील शेठ बोंडरे 1500 रुपये.
या ठिकाणी काळू शेठ मालुंकर आणि सुनील शेठ गोंडरे पाटील भावी नगर सेवक अनाउन्सर मंडळीसाठी 1500 रुपयाचं बक्षीस स्वागत. दीपराज गायने चला जरा.
11 सेकंद 99 मिली पॉइंट.
11 सेकंद 99 milli point.
तमाम
समीर एकच नाव. अरे या निमित्तानं एक नंबरच्या फायद्यासाठी शब्द बैलगाडा संघात मयूर ट्रॅक्टरच्या मालकाचा खेळ झुकतोय.
बोरीच्या मालका मयूर शेठ बाबा शेठ टेमगिरे शारदा ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षाचा रेकॉर्ड गुप्ता.
चिठ्ठी द्या पुढची नावाची.
मयूर शेठ टेमगिरे, समीर शेठ टेमगिरे, आपण दोन्ही बंधू या ठिकाणी गाड्या बैलाचं उपस्थित आहात, आपला हार्दिक अभिनंदन.
पुढे चालणारी मंडळी काही नाही, चला बरं.
मयूर शेठ
पुढची चिठ्ठी द्या.
डॉक्टर
रिप्ले दिसतो ना तुम्हाला? गाडा गेला का लगेच ते सूरज आणि तो त्या याचं घाटमेट्याचं लगेच कन्फर्म आहे ना.
12 सेकंद 25 मिली पॉइंट.
12 सेकंद 25 milli point.
सांगा नाव सांगा.
सुहास बालेकर,
संतोष शेठ.
आनंद मामा यशवंतराव वरपे आणि शिवराज शेठ नारायण आवळे सभापती. अरे या निमित्तानं एक नंबरच्या फायद्यासाठी मार्कल गावच्या रानाती पंढरीच्या निष्ठावान वाऱ्या करत हवानी पंचायत समितीच्या सभापतीचा वरप्यावाला जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
हरीच्या मनाक हरी भक्त परायण यशवंतराव वरबे बाबा आणि पहिला शिवराज नारायण होले सभापती.
घ्या हिरा घ्या पुढं.
या ठिकाणी गणेश शेठ हिंगे पाटील अनाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
पुढच्या वर्षी आम्ही विदर्भातून आणणार आहे अलाउन्सर. ही सुद्धा बंद करा तुम्हाला आम्ही सांगून ठेवले. त्यांचा तो नाही का वेगळा टोन आहे, शांततेत आणि डान करायला. आता हा कॉमेंट्री ते करायचे आम्हाला पुढच्या वर्षी. हे लोक उठवायचंच नाही आणि तुमच्या आवाजावर नाहीत बैल.
माईक बंद पडतो तरी बारी उडते.
मग आणि सगळ्यांना सेम आहे ना, सगळ्यांना सेम आहे.
तोच आवाज सगळ्यांना सारखा.
हा सेम. ज्याचा फाकड्या तो बिडावणारच आहे. लईच आबरी गंटारलेत ना, पैसे झालेत लई.
उभं राहा त्यांनी व्यवस्थित उभं राहा. आणि गणू गणू हिरा जामदर.
11 सेकंद 95 milli point.
11 second 95 milli point.
Hello Sandeep Shet काय म्हणजे
कंची
अरे या निमित्तानं स्वर्गीय दयानंद येळवंडे प्रतिष्ठान गौरव या जुगलबंदीचा बागड्या जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
भारतीय मराठा सोमजर किरण बगडे आणि आशेबाई मुलानी जुगलबंदी पहिला सम्राटाचा खेळ दुखतोय.
व्यवस्थित लिहून देत जा बनाव.
ए चिनू लिहून द्यायला काय होतं रे? लिहून द्यायचं ना काय आहे ते पुकारलंय आता.
कसं आहे कमलेश भाऊ?
नानासाहेब, मागचा गाडा मालक कोणी असेल ना त्यांना विनंती आहे, आपलं चिठ्ठीवर नाव गाव लिहून द्या.
येळवंडे आणि मुलांनी.
आनंद मामा बागडे 500 रुपये अलाउन्सर मंडळीसाठी बक्षीस आणि फायनल पाहण्यासाठी आलात, आपलं अभिनंदन.
घाटाच्या राजाचा खेळ आहे मित्रांनो. जामदर पिढी
उद्या बरोबर 8 वाजता या ठिकाणी घाट सुरू होईल. लाईव्हच्या माध्यमातून जे गाडा मालक आले नसते, ज्यांचं उद्याचं एक नंबर कोण असेल, कृपया विनंती आहे, बरोबर 8 वाजता घाट सुरू होईल, नाही तर गाडा बाद, याची नोंद घ्या. आणि आजचा इनाम आजच वाटला जाईल या ठिकाणी.
कुलदीप भाऊ.
पिढी जामदर.
11 सेकंद 53 मिली पॉईंट.
11 सेकंद 53 milli point. याला म्हणतात
याला म्हणतात शिवा आणि ओम्या.
अभिनंदन. रिप्ले बघा, रिप्ले प्रेक्षक मंडळी रिप्ले बघून जा.
अरे
मामा परत बारी बघा माग.
त्याला आवाज नाही ना. कमी नाही पण. उद्या सकाळी ते घाट 8 वाजता चालू केला जाईल. जर गाडे हजर राहिले नाही तर गाडे बाद केले जाते, याची गाडे मालकांनी नोंद घ्या.
एक 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी इनाम वाटप सुरू होणार आहे. गाडा मालक आपला एक एक प्रतिनिधी या ठिकाणी थांबून ठेवा. आजचा इनाम आजच वाटला जाईल, उद्या इनाम मिळणार नाही याची नोंद घ्या.
प्रथम बाजी बैलाचे मालक आणि शिवतीर्थ कॅटरचे मालक रामचंद्र सेठ गाडे पाटील.